कालची जी घटना आहे अतिशय गंभीर आहे आणि त्या ठिकाणी बाहेर गेल्याच्या नंतर जे हावभाव करण्यात आलेले आहेत ते अतिशय अश्लील आहेत आपल्या या सभागृहाला काळीमा लागणारे ते हावभाव आहेत ते क्लिप आल्याच्या नंतर बाहेर आम्हाला शर्मेने मान खाली घालावे लागते अध्यक्ष महोदय आणि खूप हात वारे केले खूप आव आणला म्हणजे माणूस खूप बहादर होतो अशातला काही भाग नाही अध्यक्ष महोदय इथं आलेला सभागृहामध्ये प्रत्येक प्रतिनिधी तो त्याच्या त्याच्या भागामध्ये त्याचंही काहीतरी योगदान असतं त्याचं कर्तृत्व असतं आणि त्या जनतेच्या आशीर्वादानेच तो इकडे येत असतो आणि म्हणून काही लोकांचे अजून दुधाचे दात पडलेले नाही अध्यक्ष महोदय आणि ते आवडणार आणि ते काय पण शब्द प्रयोग करणार अध्यक्ष महोदय ही शोभा देणारी गोष्ट नाही आपल्या राज्याची एक संस्कृती आहे आपल्या देशाची संस्कृती आहे मान मर्यादा आपण ठेवतो याचा अर्थ असा नाही की आपण काहीतरी बावणबिरी होणार अध्यक्ष महोदय कडक शब्दामध्ये त्या ठिकाणी शासन होण्याची आवश्यकता आहे हा विषय कालचे जे अहवाल होते ते अतिशय अश्लील होते आणि मी एवढा मोठा नाही आदरणीय भास्कररावांच्या विषयी बोलणे एवढा परंतु प्रत्येक गोष्ट काही एखादी गोष्ट समंजसपणाने चर्चाहून मार्ग निघू शकतो ना अध्यक्ष महोदय प्रत्येक गोष्टीमध्ये आक्रमकता अध्यक्ष अद्दे... अद्दे... महोदय इथं आलेला प्रत्येक जण त्या गोष्टीला सक्षम आहे आणि वारंवार आणि बाहेर जाऊन आणखी काय बोलणार मी फार शक्तिवान आहे असं काय नाही इथं आलेला प्रत्येक जण सक्षम आहे कोणत्याही गोष्टीची एक मर्यादा असते सहनशीलतेची पण एक मर्यादा असते अध्यक्ष महोदय आपल्याकडनं ज्ञानदानाची अपेक्षा आहे